नमस्कार, your recipe book मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. संक्रांत झालेली आहे आणि आता आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आपण आपल्या मैत्रिणींना किंवा महिलांना घरी हळदी कुंकाला बोलवत असतो, मग त्यांना खाण्यासाठी काहीतरी स्नॅक्स घरी बनवायचं असतो. आज आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बनवता येईल असाच एक स्नॅक्सचा पदार्थ बनवतोय, khaman. आता khaman करत असताना बऱ्याच वेळेला तो मऊ लुसलुशीत होण्यासाठी त्यामध्ये सायट्रिक ऍसिड वापरणं गरजेचं असतं, म्हणजे khaman कसा मऊ लुसलुशीत असा जाळीदार तयार होतो. तर आज इथं मात्र आपण सायट्रिक ऍसिड न वापरता तरी सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार असा khaman कसा करायचा ते पाहतोय. तर khaman करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला बेसनचं पीठ चाळून घ्यायचंय. बेसनचं पीठ तुम्ही अगोदर चाळून डब्यामध्ये जरी भरलेलं असेल तरी khaman करताना पहिल्यांदा बेसनचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं. पीठ घेत असताना इथं मी विकतचं वापरले. बेसनचं पीठ घेताना अगदी असं बारीक दळलेलं वापरायचंय. एक कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे, याला आपल्याला चाळून घ्यायचंय. तर हे बघा, बेसनच्या पिठामध्ये अशा गाठी तयार झालेल्या असतात ना, त्या सगळ्या फुटल्या जातात आणि नंतर पीठ तयार करत असताना पीठ एकसारखं तयार होतं. पिठामध्ये काहीच कचरा नव्हता तरी सुद्धा आपण पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी हलकं फुलकं असं तयार झालं. आता हे पीठ थोडा वेळ बाजूला ठेवू आणि आता आपल्याला आणखीन एक दुसरं भांडं घ्यायचंय आणि आता या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचंय अर्धा कप दही. दही घेताना फ्रेश घ्यायचंय, खूप आंबट किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगार असं नाही घ्यायचं, फ्रेश ताजं दही आपल्याला घ्यायचंय. ज्या कपने आपण बेसन मोजून घेतलं त्याच कपने आपल्याला अर्धा कप दही घ्यायचंय. आता जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातील कोणतीही एखादी वाटी घेतलीत आणि त्याने पीठ आणि दही मोजून घेतलं तरी चालेल. आता हे दही एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ज्या काही गाठी आहेत ना, त्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. दही इथे स्मूथ होईल इतकं मी फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये सारख्याच कपाने म्हणजे अर्धा कप आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. दही सुद्धा अगदी काठोकाठ भरून घेतलं होतं, त्याच पद्धतीने पाणी सुद्धा काठोकाठ भरून घेतलेलं आहे. आणि हे पुन्हा चांगलं एकजीव असं मिसळून घेऊयात किंवा याचा आपल्याला ताक तयार करून घ्यायचं आहे. आता घरी दही नसेल तर एक कप ताक घेतलं तरी चालेल. तर इथे आपलं ताक करून तयार झालेलं आहे. आता हे ताकाचं भांडं थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि पुन्हा आपलं बेसनचं पीठ घेऊ. यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ, आणि अगदी थोडीशी हळद. हळद घालताना अगदी थोडीशी म्हणजे दोन चिमूटच आपल्याला हळद घालायची. अगदी दोन चिमूट आपण हळद यामध्ये घालून घेतली. हळदीचं प्रमाण जास्त नाही करायचं. सायट्रिक ऍसिड न वापरता आज इथं आपण इनो वापरून हा khaman बनवतोय. आता इनो घातल्यामुळे हळदीची आणि सायट्रिक ऍसिडची एकमेकांसोबत रिॲक्शन होते आणि खमणवरती असे थोडे थोडे लाल स्पॉट आल्यासारखे तयार होतात. त्यामुळे हळद खूप जास्त नाही वापरायची, अगदी थोडीशीच वापरायची. आता हे सर्व कोरडे साहित्य एकजीव असे पहिल्यांदा मिसळून घेऊयात. आणि हे तयार करून घेतलेलं जे ताक आहे ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं. आता बॅटर तयार करत असताना ना जे डायरेक्शन आपण सुरुवातीला वापरतोय हलवण्यासाठी त्याच डायरेक्शनमध्ये पीठ आपल्याला एकजीव मिसळायचं आहे. अगदी थोडं थोडं ताक यामध्ये घालायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. संपूर्ण ताक मी इथं घालून घेतलेलं आहे. आता हे चांगलं एकजीव मिसळून घेऊ. तर संपूर्ण ताक मी पिठामध्ये व्यवस्थित असं मिसळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, विस्कीच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ साधारण एक चार ते पाच मिनिटं चांगलं फेटून घ्यायचंय. फेटत असताना या पिठाचं डायरेक्शन आपल्याला बदलायचं नाही, एकाच दिशेने आपल्याला याला फेटून घ्यायचंय. फेटत असताना मात्र जी डायरेक्शन आपण सुरुवातीला वापरली ना तीच डायरेक्शन अगदी शेवटपर्यंत वापरायची आणि एकाच डायरेक्शनमध्ये याला फेटून घ्यायचंय. पीठ फेटत असताना कंजूसी अजिबात करायची नाही. जितका जास्त वेळ तुम्ही हे पीठ फेटून घ्याल ना तितकाच khaman आपला छान लुसलुशीत जाळीदार असा तयार होतो. त्यामुळे जितकं जास्त वेळ होईल तितकं जास्त वेळ याला चांगलं फेटून घ्यायचंय. तर हे पहा, साधारण एक सहा मिनिटं झालेली आहेत. पीठ मी चांगलं फेटून घेतलं आणि फेटताना एकाच दिशेने फेटून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि याच्यावरती खूप सारे बबल्स तयार झालेले तुम्हाला दिसत असतील, म्हणजे या पिठामध्ये हवा तयार झाली आहे. यावरती प्लेट झाकायचे. प्लेट झाकून याला पंधरा मिनिटं असंच भिजत ठेवूयात. वेळ जास्त असेल तर अर्धा तास भिजत ठेवलं तरी चालेल. आता बेसनचा ज्यावेळेला आपण khaman बनवतो तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पीठ जे आहे ते चांगलं आपल्याला फेटून घेणं गरजेचं असतं, तरच khaman आपला छान मऊ लुसलुशीत जाळीदार असा तयार होतो. इथं मी सहा मिनिटं म्हणजे अगदी घड्याळ लावून सहा मिनिटं हे पीठ चांगलं एकाच दिशेने फेटून घेतलं होतं. तुमच्याकडे जर वेळ जास्त असेल तर सात ते आठ मिनिटं फेटून घेतलं तरी चालेल, पण कमीत कमी पाच मिनिटं किंवा सहा मिनिटं तरी हे पीठ फेटून घेणं गरजेचं आहे. तर आता हे पीठ फेटून घेतलंय, प्लेट झाकूयात आणि पंधरा मिनिटं याला रेस्ट देऊयात.
चला तर मग पीठ भिजत घालून साधारण दहा मिनिटं झालेली आहेत. आणखी पाच मिनिटं आपल्याला हे पीठ भिजत असंच ठेवायचं आहे, पण त्याआधी आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करायची आहे. तर ज्या ताटामध्ये आपण khaman शिजवून घेणार आहे किंवा वाफवणार आहे त्या ताटाला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचंय. तर इथं मी खोलगट आकाराचं असं हे ताट वापरलंय. याऐवजी तुम्ही कुकरचा डब्बा किंवा जो तुमच्याकडे केकचा टीन असेल तो वापरला तरी चालेल. तर आता इथं स्टीलचं ताट घेतलंय, याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घेऊ. तर आपली प्लेट तयार करून झाली, याला बाजूला ठेवूयात. आणि दुसरीकडे इथं आपण कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल ना तर स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं तरी चालेल. आपण सायट्रिक ऍसिड ऐवजी आज इथं आपण इनो वापरतोय. तर पिठामध्ये इनो घालण्याआधी आपलं ताट तेलाने ग्रीस केलेलं असावं आणि कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये पाणी चांगलं उकळत असावं. इथं कढईमध्ये साधारण एक मोठा ग्लास भरून मी पाणी गरम करायला ठेवलंय. कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. पाण्याला हे पहा उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता तेलाने ग्रीस केलेलं ताट यामध्ये ठेवायचं. यावर झाकण ठेवूया. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि दोन मिनिटं याला एक चांगली उकळी अशीच येऊ द्यायची. म्हणजे ज्या ताटामध्ये आपण khaman वाफवून घेणार आहे ते ताट सुद्धा चांगलं गरम होईल. पीठ भिजत घालून आणखीन पाच मिनिटं झालेत, म्हणजे सुरुवातीपासून पंधरा मिनिटं झालेली आहेत. कढईमध्ये आपलं पाणी सुद्धा चांगलं उकळलेलं आहे. आता यानंतरची पुढची स्टेप, तर प्लेट काढूया. हे पहा पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला याला त्याच डायरेक्शनमध्ये एक ते दोन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. पुन्हा साधारण दोन मिनिटं मी याला चांगलं फेटून घेतलेलं आहे. यामध्ये बरेचसे बबल्स तयार झालेले तुम्हाला दिसत असतील. आता यामध्ये घालायचं आहे पाव टीस्पून बेकिंग पावडर आणि सोबतच घालायचं आहे इनोचं एक पूर्ण पॅकेट. आणि पुन्हा त्याच डायरेक्शनमध्ये आपल्याला याला पुन्हा एक पटपट मिसळून घ्यायचं आहे. इनो पूर्णपणे पिठामध्ये व्यवस्थित मिसळला पाहिजे, त्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत. इतकं व्यवस्थित याला पटपट फेटून घ्यायचं आहे. इथून पुढची प्रोसेस मात्र आपल्याला अगदी पटापट करायची, खूप वेळ नाही घालवायचा. याला मी छान एकजीव मिसळून घेतलेला आहे. आता लगेचच काय करायचं आहे, याच्यावरची प्लेट काढायची आहे आणि हे तयार करून घेतलेलं संपूर्ण मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
भांडं होतं ना.
हो, यावर लगेच पटकन प्लेट झाकायची आहे. प्लेट झाकल्यानंतर आता khaman आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर khaman वाफवत असताना आपल्याला सुरुवातीला पाच मिनिटं गॅस मोठा ठेवायचा आहे आणि khaman वाफवून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर गॅस मध्यम करायचा आणि पुन्हा दहा मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. पूर्णपणे म्हणजे पंधरा मिनिटं khaman वाफवण्यासाठी आपल्याला लागतील. khaman वाफवत असताना मात्र गॅस कमी अजिबात ठेवायचा नाही. जर गॅस कमी असेल तर khaman आपला बसल्यासारखा होतो आणि त्याला जाळी अजिबात सुटत नाही. त्यामुळे गॅस मध्यम आणि मोठा करूनच आपल्याला khaman पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. चला तर मग पंधरा मिनिटं झालेली आहेत, khaman आपला चेक करूयात. गॅस बंद करूयात आणि वरची प्लेट काढूया.
तर हे पहा, khaman छान एकसारखा फुललेला आहे आणि छान वरून जाळी सुद्धा आलेली आहे. आता एक टूथपिक घ्यायची आहे आणि अगदी बरोबर मध्ये याला चेक करा. टूथपिक अगदी क्लीन येत असेल तर ढो khaman आपला व्यवस्थित शिजलेला आहे. khaman तयार झालेला आहे. प्लेट कढईतून काढून घेऊयात आणि पूर्णपणे गार करून घेऊ. हे khaman गार होतोय तोवर यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊ. तडका पॅनमध्ये सर्वात आधी दोन चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये एक मोठा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यामध्ये घालूयात दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आणि थोडासा कढीपत्ता. हे पहा, मस्त खमंग असा तडका आपला तयार झालाय. आता यामध्ये घालूयात अगदी थोडंसं मीठ. खमणमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ जास्त तडक्यात नाही घालायचं. आणि दोन मोठे चमचे साखर. khaman थोडासा गोडसर असतो, त्यामुळे इथं मी दोन चमचे साखर घातली आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल. आता यामध्ये घालायचे आहेत वन थर्ड कप पाणी. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला गॅस पुन्हा सुरू करायचा आहे आणि ही साखर या पाण्यामध्ये विरघळून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं चांगला हा तडका शिजवून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला सगळ्यात मोठी होणारी चूक म्हणजे काय होते माहिती आहे का, आपण तडक्यामध्ये पाणी घालतो, त्याला हलकीशी एक उकळी आली की गॅस बंद करून तो तडका आपण खमणवरती ओततो. यामुळे काय होतं, साखर आपली चांगली शिजली जात नाही आणि पाणी सुद्धा अगदी पातळ असतं. जर तो तडका तसाच आपण खमणवरती ओतला तर khaman आपला अगदी गिळगिळीत पिचपिचीत असा तयार होतो, कारण पाण्यामध्ये तो ओलसर होतो. त्यामुळे ना तडक्यामध्ये पाणी ओतल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा नाही, याला साधारण एक दोन मिनिटं तरी साखरेसोबत चांगलं शिजवून घ्यायचंय. तर आता गॅस मध्यम करूयात आणि हा तडका चांगला शिजवून घेऊया. एक दोन मिनिटं झाली असती, मध्यम गॅसवरती हा तडका मी शिजवून घेतला. साखर चांगली शिजली त्यामुळे या पाण्याला ना हलकासा चिकटसरपणा येतो. आता काय करायचंय, गॅस बंद करायचा आहे आणि हा तडका आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. तडका आपला तयार झालाय, khaman सुद्धा तयार आहे, पण गरमागरम तडका हा खमणवरती ओतायचा नाही. खमणवरती जर गरम गरम तडका ओतला तर khaman अगदी पिचपिचीत गिळगिळीत असा तयार होतो. त्यामुळे तडका पूर्णपणे गार करायचा आहे आणि मगच आपल्या खमणवरती घालून घ्यायचा आहे. पूर्ण गार झालाय, याच्यावर वड्या कट करून घेऊ. हे बघा, khaman छान असं आपलं तयार झालंय, ती मऊ लुसलुशीत असं. आपण इथे ताटामध्ये वाफवून घेतलाय, त्यामुळे उंचीला कमी झालाय. जर तुम्ही एखादं उभं भांडं आणि छोटं भांडं घेतलं ना तर उंचीला थोडा मोठा होईल आणि जाळी जास्त दिसेल. हे पहा, मऊ लुसलुशीत असा.
परफेक्ट असा आपला khaman तयार झाला. khaman गार झाल्यानंतर वरून यावरती तडका घालायचा आहे. khaman दिसायलाही सुंदर आकर्षक दिसावा आणि खायलाही अजून अप्रतिम लागावा यासाठी वरून खोवलेला ओला नारळ घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तयार झाला आपला रसरशीत असा khaman. Khaman तुम्ही बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत आहे, तितकी चाळी सुटली आहे आणि तडक्यामुळे छान रसरशीत सुद्धा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आज आपण सायट्रिक ऍसिड न वापरता तरी सुद्धा जाळीदार मऊसूत असा khaman कसा करायचा ते पाहिलं. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.